अनधिकृत बांधकाम धारकांना शॉक. आमदार स्नेहा दुबे पंडित यांचे महावितरण अधिकाऱ्यांना नवीन बेकायदा बांधकामांना वीज कनेक्शन न देण्याचे निर्देश. दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी वसई विधानसभा क्षेत्रातील विजेचा वारंवार खंडित होणाऱ्या समस्यांबाबत व त्यावर उपाययोजना करण्यासाठी महावितरण वसई विभाग कार्यालयात वसई विधानसभेच्या आमदार स्नेहा दुबे पंडितजी यांनी महत्त्वपूर्ण बैठक घेतली. पश्चिम किनारपट्ट्यापासून संपूर्ण विधानसभेतील वाढत्या विजेच्या समस्यांचा आढावा घेऊन बंच कंडक्टर, अंडरग्राऊंड केबल आणि नव्याने उभारण्यात येणाऱ्या EHV centre संदर्भात चर्चा करण्यात आली. वसईतील 2030 पर्यंतचा ठोस कृती आराखडा तयार करण्याचे स्पष्ट निर्देश आमदार महोदयांनी दिले. विरार नारंगी येथून पुऱ्या पाड्याला येणाऱ्या .0.2 कंडक्टरच्या प्रलंबित कामाचा आढावा घेण्यात आला व हे काम तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या गेल्या. यामुळे अर्नाळा, आगाशी, वटार, नंदाखाल, सतपाळा या भागातील वीज पुरवठा सुरळीत होण्यास मदत होणार आहे. यावेळी पुढे होणाऱ्या अनधिकृत बांधकामांना कोणत्याही परिस्थितीत नवीन वीज कनेक्शन देऊ नये अशा स्पष्ट सूचना देण्यात आल्या. महावितरण संबंधित नागरिकांच्या विविध तक्रारी देखील ऐकून घेण्यात आल्या व त्या तक्रारींचे निराकरण 7 दिवसांच्या आत करण्याचे आदेश आमदार महोदयांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. बैठकीच्या सुरुवातीला जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात बळी गेलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. या बैठकीस आमदार सौ स्नेहा दुबे पंडितजी, महावितरण वसईचे अधीक्षक अभियंता श्री संजय खंडारे, कार्यकारी अभियंता श्री दाणी, F&A वरिष्ठ व्यवस्थापक श्री राऊत, तसेच विभागाचे विविध अधिकारी, कर्मचारी, तसेच भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे बघा, जेव्हा लोक तक्रार घेऊन येतात ना, तेव्हा ती जेन्युअन असते, तेव्हाच ते येतात. आणि जर 3-3 वर्ष तो माणूस जर फॉलोअप करतोय आणि एवढ्या पोटतिडकीने बोलतोय, तर आपण नाही असं उत्तर आपल्याकडनं अपेक्षित नाहीये. आपण लोकसेवक आहोत, ही भावना मला असं वाटतं सगळ्यांनी इथे बसलेल्यांनी आपल्याला माहिती असली पाहिजे.
आपण लोकांची सेवा करायला इथे बसलेलो आहोत, आपण त्यांना सेवा देण्यासाठी बसलेलो आहोत. त्याच्यामुळे जर ते तक्रारी करत असतील तर त्यामध्ये काहीतरी तथ्य असेल. नसेल माहिती आपल्याला तर तुम्ही हे उत्तर द्या की आम्ही माहिती घेऊन तुम्हाला सांगतो. पण सरळ त्यांच्या तक्रारीला नाकारणं की हे असं नाहीच आहे, हा जो आपला ॲटिट्यूड आहे तो आपल्याला बदलायला लागेल.
आणि स्मार्ट टेक्नॉलॉजी तर येतच आहे. स्मार्ट टेक्नॉलॉजी ही घरामध्ये पण येते. आता तुम्ही पाहताय की आता कारण जे लाईट जे आहेत हे ऑटो सेन्सरचे लाईट्स आहेत. ऑटो सेन्सरचे लाईट म्हणजे काय की तुम्ही घरात असाल तर ते सेन्सरने लाईट चालू होतील, घरातून बाहेर पडले ते ऑटोमॅटिक बंद होतील, कन्झम्पशन कमी येईल, आहे की नाही. हे एवढी टेक्नॉलॉजी जशी जशी पुढे जात असेल तसे तसे ते टेक्नॉलॉजी आपल्याला अडॉप्ट करावी लागेल, अन्यथा देशाच्या जगाच्या पुढे मागे पडून जाऊ आपण. आणि म्हणून हे स्मार्ट मीटर जे आहेत हे तुम्ही बसवा. याला काही जास्त कन्झम्पशन येते वगैरे हा मिथ आहे, कारण ते टेक्नॉलॉजी टेस्ट केलेले मीटर्स आहेत आणि टेस्ट केलेले मीटर्स हे लावल्यानंतर त्या ठिकाणाहून तुम्हाला सप्लाय घ्या आणि याचा फायदा घ्या असं या निमित्ताने मी आवाहन करतो.